नमस्कार मित्रांनो, RTOnline RT online YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी एक खूप महत्त्वाचं अपडेट समोर आले आहे. तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असाल आणि तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी जिल्हा सोलापूर पश्चिम यांच्याकडून एक नवीन परिपत्रक दिनांक 30 जुलै 2025 जारी करण्यात आले आहे. उच्च शिक्षणाबाबत महत्त्वाचे परिपत्रक. या परिपत्रकानुसार अंगणवाडी सेविकांनी किंवा मदतनीसांनी कार्यालयाच्या पूर्वपरवानगीशिवाय उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेऊ नये. जर तुम्ही परवानगीशिवाय प्रवेश घेतला आणि नंतर प्रमाणपत्र सादर केले तर त्याची नोंद घेतली जाणार नाही. तुम्हाला उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रवेश घ्यायचा असल्यास तुमच्या कार्यालयातून ना हरकत प्रमाणपत्र NOC घेणे आवश्यक आहे. जर तुम्ही हे प्रमाणपत्र घेतले तरच तुम्हाला पुढील शिक्षणासाठी प्रवेश घेता येणार आहे आणि तुमच्या प्रमाणपत्राची नोंदणी होईल. हे परिपत्रक अंगणवाडीच्या कामावर कोणताही परिणाम होऊ नये यासाठी जारी करण्यात आले आहे. ज्या सेविका किंवा मदतनीस कार्यालयाला न कळवता उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा नियम लागू करण्यात आला आहे. पुढील पाऊल काय? तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असाल आणि पुढील शिक्षण घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही प्रथम तुमच्या कार्यालयाची पूर्वपरवानगी घ्या. परवानगी घेतल्यास तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. न हरकत प्रमाणपत्र कशाप्रकारे घ्यायचे याबाबतची माहिती लवकरच याच चॅनेलवर दिली जाईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसोबत शेअर करा. अंगणवाडीशी संबंधित नवनवीन अपडेट्स आणि माहितीसाठी आमच्या RT online YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा.